रिचार्ज प्लॅन जो आहे ना, त्याची व्हॅलिडिटी उद्यापर्यंत आहे, बरोबर?
हो.
हां. आता आपल्या नंबरला जिओच्या सर्व्हिसमध्ये काही प्रॉब्लेम येतो आहे का?
नाही नाही, तुमच्या मालकाकडून प्रॉब्लेम आहे.
जी.
मालकाकडून प्रॉब्लेम आहे म्हणलं तुमच्या.
काय प्रॉब्लेम झालेला आहे सर?
ते आमचे हत्ती घेऊन नाही गेले का ते?
याच्या व्यतिरिक्त काही प्रॉब्लेम नाही आहे ना? म्हणजे जिओच्या सर्व्हिसमध्ये अनदर काही इश्यू नाही आहे ना?
नाही, आहे आहे. काहीच नाही तुमचं तेच तुम्हाला आमचेच पैसे देतोय आणि आमचेच पैसे घेऊन आमच्यावरच उडताय तुम्ही.
परंतु आता ज्याही लोकेशनला आपला हत्ती आहे ते एक्झॅक्टली सेफच आहे की नाही सर? म्हणजे मान्य आहे, आपण इमोशनली इमोशनली अटॅच होतात सर हत्तीसोबत, त्यामुळे आपण असा डिसिजन घेऊ इच्छित आहे सर.
काय काय? काय काय?
परंतु आता हत्ती ज्याही ठिकाणी तिथे एक्झॅक्टली सेफ आहे सर.
नाही, ते तुम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे का?
तर ते आपल्याला
आम्ही बघू शकतो का तिला? रोज जाऊन भेटू शकतो का तिला तिथं जाऊन? तुमच्या मालकाला काय तेवढंच त्याला पुळका होता त्याचा, त्या हत्तीचा एवढा त्याला त्रास होत होता, बघवलं जात नव्हतं, आम्ही त्रास देत होतो तुमच्या त्या हत्तीला.
सर, आपण ऑनलाईन चेक करू शकता.
तर त्याचे काय मेडिकल डॉक्टरची टीम होती ती इथं पाठवायची म्हणा मग. एवढा त्याला खर्च करायची सवय आहे तर.
तिथेही सागरच्या हत्तीची योग्य प्रकारेच काळजी घेतली जाते सर. म्हणजे आपण स्वतः चेक करू शकता.
कुठं खर्च बघायला आम्ही नाही ना.
आता हत्तीचा एज झाल्यानंतर
ती योग्य प्रकारे घेता तुम्ही का ते बघायला आम्ही नाही आहे ना तिथं.
परंतु आता याच्या जर का जिओच्या सर्व्हिसमध्ये त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची असुविधा होणार नाही आहे सर आपल्याला. म्हणजे जिओचे सर्व्हिस आहे तर ते बेटरच.
नाही नाही, ते असुविधा म्हणजे तेच झालं ना, आमच्या आमच्याकडूनच पैसे कमवायचे आणि आमच्यावरच जोर जबरदस्त्या करायचं, तसंच झालं ना ते तुमचं.
नाही, असं तर नक्कीच नाही आहे सर. Because of बघा, हत्तीची सुरक्षा पण आता हत्ती जर प्राण्यांमध्ये राहिला, जर आपण माणसं आहोत, माणसांमध्ये राहिल्यावरती जास्त हत्ती असणार की नाही सर, जास्त आनंदी असणार आपण. तसंच हत्ती जे आहे तर हत्ती म्हणजे हत्तीच्या सोबतच ते ऑलरेडी खूप सारे ॲनिमल्ससुद्धा आहेत सर. ठीक आहे.
नाही नाही, ते काही असो, पण तो जर तीस वर्ष राहत होता आमच्यासोबत तेव्हा त्याला काही त्रास झाला नाही. अचानक तुम्हाला असं वाटलं की तुमच्या वनतारामध्ये इंडियन ब्रीडचे एलिफंट्स पाहिजे तुम्हाला, म्हणून तुम्ही समजा अशी जोर जबरदस्ती करून कोर्टावरती प्रेशर आणून पैसे खाऊ घालून ते सगळं करत असाल तर आम्हाला नको आहे तुमचं, काहीच नको आहे. मग पैसे आमच्याकडूनच कमवायचे आणि आमच्यावरतीच परत जोर जबरदस्त्या करायचा प्रकार आहे ना तुमचा.
परंतु आता पोर्ट करणं हा असं तर नक्कीच नाही झालेलं आहे सर. म्हणजे त्या ठिकाणी हत्तीची योग्य प्रकारे काळजी घेतलेलीच आहे सर.
तसंच नक्कीच तसं आहे तुमचं. तर तुमची माहिती अपूर्ण असेल, तुमची माहिती तुम्ही पूर्ण माहिती घ्या तुमच्या मालकाबद्दल काय असेल नसेल ती संपूर्ण माहिती घेऊन मग बोला.
याचा
तुम्हाला काय आहे, तुम्हाला अर्धवट माहिती त्याबद्दलची.
vansara लोकेशनला एक्झॅक्टली हत्ती सेफच आहे सर. आपण स्वतःही चेक करू शकताय ऑनलाईन.
नाही नाही, ते तुम्हाला तेवढं तुम्हाला वरतून आलंय एवढंच बोलायचं, तुम्ही तेवढंच बोलताय, त्याच्या पुढचं वेगळं बोलत नाही ना तुम्ही काही, कारण तुम्हाला पण त्यातली अजून पुढची गोष्ट काही माहितीच नाहीये. फक्त सेफ आहे सेफ आहे तुम्ही एवढंच बोलताय.
सागरजी जे आहे तेच सांगत आहे. म्हणजे एक्झॅक्टली आपण एक्झॅक्टली आपण सर स्वतःही त्याच्याबद्दलचे व्हिडिओ वगैरे पण आहेत, तेही आपण चेक करू शकता. इथे वनतारामध्ये हत्तीचं welcome वगैरे कशा प्रकारे गेलेलं आहे.
हो, व्हिडिओ बनायला काही नाही आजकाल व्हिडिओ आहे ना, तुम्हाला सांगतो व्हिडिओ ए आयने पण बनतात आजकाल बनवायचे म्हणल्यावरती. व्हिडिओवरती विश्वास नाही आमचा, अजिबातच नाही.
ठीक आहे. म्हणजे आपल्याला इथून आता सर्व्हिसमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे सर. मग पोर्ट करण्यापेक्षा आपण जर थोडंसं थांबलं असतात तर इथून आपल्याला जिओकडून कुठल्याही प्रकारची असुविधा झाली नसती सर.
नाही नाही, आम्हाला काहीच नको आहे, आम्हाला त्याला पहिले परत पाठवा, आम्हाला तेवढंच पाहिजे.
ठीक आहे. मग तसं इथं मेन्शन आपला जो पण फीडबॅक आहे नक्कीच सिनियर टीमकडे पाठवते आहे सर.
हां, पाठवा आणि त्यांना म्हणा आम्हाला पुढची माहिती पण द्या म्हणा, लोक खवळलीत म्हणा आमच्यावरती, आम्हाला बोलणे खायला लागतात म्हणून लोकांचे.
तुम्हाला त्यांनी अर्धवट माहिती दिली आहे, सेफ आहे सेफ आहे. आणि अजून पण पाच हजार झालेत पोर्ट, बाकीचे पण चालू आहे अजून, एक एक जण आम्ही करतोच आहे अजून पण पोर्ट.
बट आपण जर का ऑनलाईनमध्ये माहिती आपण जर म्हणत असाल की चुकीची आहे का, परंतु आपण ऑनलाईन चेक केला आणि तिथे जर दिसलं आपल्याला जे आपल्याला सांगितलं त्या हत्तीचं,
अहो तुमच्या माणसानी, तुम्ही बघा एकदा, एवढं तुम्ही म्हणताय आम्हाला चुकीचं आहे चुकीचं आहे, तुमच्या माणसाने जोर जबरदस्ती करून एकाही news चॅनलवरती news लागू दिली नाही, हे कितपत योग्य वाटतंय तुम्हाला?
बट हे पूर्णतः कायदेशीर झालेले आहे ना प्रोसिजर.
कायदेशीर असू दे, पण हे पण तर कायदेशीरच आहे ना. छोट्यातली छोटी गोष्ट पण जर news येते, तुमच्या एबीपी माझावाल्यांना त्यांनी काय पैसे खाऊ घातले का मग? जे याच्यावरती news येत नाही एक पण news news चॅनलवरती, पाकिटं पोहोचल्यासारखेच पत्रकारिता करतायत ना लोक तुमची.
आपला फीडबॅक सर नक्कीच इथून पुढे शेअर करेन सर त्याच्या रिगार्डिंग.
नाही नाही, तुम्ही फीडबॅक पाठवा, काही पाठवा, पण आम्हाला ते पोर्ट करायचं आहे. तुमचं काही नको ते अंबानींचं आम्हाला.
पोर्ट केल्यानंतर बघा, आता आपण ज्याही ऑपरेटरला जाणार सर, तिथे जर रिचार्ज अमाऊंट वगैरे जास्त द्यावी लागली तर त्यामध्ये आपलं किती नुकसान आहे सर.
नाही, आम्ही जास्त नाही, आम्ही चार पट रिचार्ज करू, हजार रुपयाचा महिनाभरासाठी रिचार्ज करू, पण जिओ नाही वापरणार याच्यानंतर.
जर सगळे सगळेच ऑपरेटर जर सगळे जर कस्टमर आपल्या लोकेशनचे एकाच ऑपरेटरला पोर्ट केले तर त्या ऑपरेटरला ऑलरेडी टॉवरवरती लोड येऊन आपल्याला कनेक्टिव्हिटी मिळणार नाही सर.
काहीच अडचण नाही आम्हाला. नाही मिळालं आम्ही बी एस एन एलवर शिफ्ट होऊ. बी एस एन एल जरी आम्हाला नाही चाललं तरी चालतं, आम्ही लँडलाईनवर शिफ्ट होऊ परत एकदा. पण ते तुमचे फुकटचं लालचच नको आम्हाला. पैसे घ्यायचे आमच्याकडूनच, पैसे कमवायचे आणि आमच्यावरती जबरदस्त करायच्या सगळ्या गोष्टींवरती.
याच्या रिगार्डिंग मी आपला फीडबॅक ऑलरेडी पुढे शेअर करतच आहे सर.
नाही, तुम्ही काय शेअर करायचं तुम्हाला करा, पण ते आम्हाला तुमचं जिओच नकोच आहे ना, अंबानींचं कोणतं प्रोडक्ट पण नको आहे आम्हाला.
ठीक आहे. मी तसं इथं मेन्शन कर मी तसं इथं अपडेट करते. जर का सेम नंबरसाठी आपला डिसिजन मग चेंज झाला ना तर याच नंबरवरून मग आपण कॅन्सलचा मेसेज करू शकताय.
हा
ठीक आहे.
काय काय काय
जर आपला डिसिजन चेंज झालाच ना सर, तर आपण ह्याच नंबरवरून मग कॅन्सलचा मेसेज आपण करू शकता सर, कॅपिटलमध्ये कॅन्सल.
हा डिसिजन चेंज का होईल? डिसिजन चेंज जेव्हाच होईल जेव्हा ती आमचा हत्ती आम्हाला परत मिळेल.
बट आपण स्वतः ऑनलाईन चेक करू शकत असाल हत्ती सेफ आहे त्या लोकेशनला, तर मग काही प्रॉब्लेम नाही ना सर.
तुम्ही पण चेक करू शकता ना ऑनलाईन.
हत्ती जर जी सर.
ऑनलाईन तुम्ही पण चेक करू शकता ना, चेक करा ना. तुम्हाला सांगितलंय तेवढंच भोगताय तुम्ही परत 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 परत. तुम्हाला सांगितलं मी, तुम्ही संपूर्ण माहिती घ्या आणि मग बोला. तुम्ही फक्त एवढंच बोलताय सेफ आहे सेफ आहे. कुठं बघितलं तुम्ही काय सेफ आहे?
यूट्यूबला जाऊन आपण चेक करू शकताय vansara लोकेशनला जो पण आता हत्ती आहे ना तर तो एक्झॅक्टली सेफ आहे म्हणून.
असं कसं असं कसं चेक करू शकता? कुठं दिसतंय ते?
यूट्यूबला जाऊन vansara असं ते सर्च करा ना सर, वनताराचं जे पण आपल्याला तिथे अभयारण्य आहे, जे जंगल आहे त्याच्याबद्दल.
नाही, त्या अंबानी ते सगळं लाईव्ह कर म्हणा, आम्हाला त्याच्यावरती भरोसा नाही आहे. तो आमच्याच हत्तीचा व्हिडिओ दाखवतोय का दुसऱ्या हत्तीचा दाखवतोय त्याच्यावरती?
ठीक आहे, मी तसं इथं अपडेट करते सर. मग जर डिसिजन चेंज झाला तर मग आपण
तुमचा अंबानी पण नको, तुमचं जिओ पण नको, काहीच नको आम्हाला. हो ना, घेऊन गेले आणि म्हणतायत अजून काय माहिती आहे का तुम्हाला, आमच्या सर्व्हिसमधनं काही त्रास नाही होणार म्हणे याच्या पुढं. अजून काय त्रास? आता काय लोकांच्या काय घरं विकून द्यायची का तुम्हाला?
मी आपला फीडबॅक नक्की पुढे शेअर करेल. जर डिसिजन चेंज झाला तर सांगितल्याप्रमाणे आपण
नाही, आमची घरं घेता का आता? घरं घेता आमची रात्री घेता का घरं?
सागरजी जर आपला हो जर आपला डिसिजन चेंज झाला तर सेम नंबरवरून मग आपण कॅन्सलचा मेसेज करू शकतो.
घरं घेता का तेच विचारत होतो तुम्हाला.
नाही, आपला फीडबॅक पुढे शेअर होतोय सर या ठिकाणी.
करा ना करा, काय अडचण नाही. काय असेल जे असेल ते शेअर करा, सेम सेम शेअर करा सगळं.
जिओमध्ये जो पण आपला अमूल्य वेळ दिलात त्यासाठी धन्यवाद.
अमूल्य हत्ती पण दिला आम्ही तुमच्या जिओ आणि अंबानींकडे आमचा.
मी तसंच फीडबॅक पुढे.